डॉ. बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य आवास योजनेच्या अटीत शिथिलता आणण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज दिले. सफाई कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत Ajit Pawar यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील त्यांच्या समिती कक्षात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. श्रमसाफल्य आवास योजनेअंतर्गत सफाई कामगारांना सेवानिवृत्तीनंतर किंवा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्यांच्या पात्र वारसाला मोफत मालकी तत्वावर सदनिका प्रदान केल्या जातात. सध्या 25 वर्ष किंवा त्याहून अधिक कालावधी सेवा केलेल्या सफाई कामगारांना सदनिका दिल्या जातात. सेवा कालावधीची ही अट 25 वर्षांवरून 20 वर्ष करण्याचा प्रस्ताव नगर विकास विभागाने तयार करून तो मंत्रिमंडळ बैठकीत सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. यावेळी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह अन्य आमदार आणि अधिकारी उपस्थित होते. लाड पागे समितीच्या शिफारसींप्रमाणे निर्गमित शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यातील ज्या महानगरपालिका अथवा नगरपालिका करणार नाहीत त्यांच्या विरोधात कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट निर्देश त्यांनी यावेळी दिले.